सर्व लय ऊन पडलं आज. काही कामात करावं वाटत ना माझ्या बाहेर हं? पोरी बसल्या अभ्यास करीत वाटतं.
काय बाबूराव?
तुझ्या बाहेर घरी आले का?
मग कुठं यायचं? घरात यायचं काय?
अरे काय बावट आहे काही तुला कळत का?
काय झालं?
माया पुरी लग्नाजोगते पुरी इकडे डायरेक्ट घरा परत येत असते का?
अहो काय झालं मग पोरी घरात असल्या मग? हा? त्यांना माहित नाही तुमची पोरीला मी येते जाते तुमच्याकडं.
अरे येते जाते तू.
पोरीला लाडीगुडी लावायची.
हां
चांगलं गोड बोलायचं ते स्वतः होम म्हणते आणि दादा भाकरीची सोय नाही राहायची.
हां
लग्न झाल्यावर आमच्या आगी शांताबाई संग लग्न करून.
अगं पण त्यांचं अजून लग्न करायचं नाही. लग्न जर झाल्याच्या नंतरचा विषय आहे. पण लग्नाच्या आधी जर मी जर असे उद्या केल्यावर
मी म्हणते काय लगे उद्योग करा तुम्हाला बाय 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 पाहता.
जर माहीत झालं पुरीला सगळे का तर त्यांना पाहुणे येणारे पाहणार आहे ते पास करतील का पुरीला माझी पुरीचा बाप्पा काय
हम्म. तुम्ही काय म्हणायचं काम आली ती ही बाय आमच्या घरी.
हा का
हा तुम्हाला डोक्याचा भागच नाही बाय.
नाही एवढं काच कळत मला अरे भारी आयडिया का भारी आयडिया देतेच काय सांगते डोळे मारते काय लगेच
मग? माणूस डोक्याने हुशार पाहिजे बाबराव. हं? डोळे काय मारू मी?
डोळे न परवा का माझ्या पुरी ऐकतील मधून
आणि ऐका ना झोपले असते ना त्या दुपारी.
काय काय अभ्यास चालू आहे त्यांचा मग काय नको जाऊ काय आज इकडं तिकडं आली बाहेरची बाहेर इकडून तिकडे निघून जायची बरं काय काम होतं मला सांग हा जेवण केलं अं, वांगं केलं हा मग मग दुसरे आहे ना मग ते काय रोज वांगे थोडंच खाते काय आहे ना माझ्या पुरी आहे तवर नको येऊ हा हा, पुरी गेला मग ये जाय रोज मग येत राहत जाय वाटलं सर
हा का? जाऊ का पोरींकडं? बोलायला. हम्म. हा. जेवले का? काय भाजी खाल्ली? वांगच खाता का? मग काय दुसरं काय नाही भेटत का? मी येत जाऊ का स्वयंपाक करायला? तुम्हाला करून द्यायला. हा का? पुरी गेल्यावर का? तुमचे पैसे.
संध्याकाळची स्वयंपाकाला काय ते या अशी गोडी आणि दात कडे देईल तू
हा होय. तुम्ही बोलत असल्या भारी बाबूराव.
काय?
तुमचं बोलणंच लय आवडत मला.
आता मी काय बोल हा तुला सगळंच आवडायला लागलं ना आता नाही काय ते
हा. सगळं नाही आवडत बाय बोलणं आवडत. ऐका ना एक काम करा ना मला ना थोडी पैशाची गरज आहे.
काय आता पैसे कुठे घरात राहते का तुला चांगलं माहिती आहे ना बँकेत पैसे
मग कुठं राहते? मग आपण दोघं जाऊ ना बँकेत मग.
किती लागत
मला काय दोन चार हजार रुपये लागत होते.
दोन चार
हम्म.
बरं दिले जाय तुला
हे पाय ही अंगठी मोडायची होती.
हा
ही किलती मी कामाला जाऊन चांदीची. पण याचे काय पैसे येणार आहे सांगा बरं.
हा किती ना हजार पंधराशे देऊन टाक मग
अहो बाई चार पाचशे रुपये येते ना तेवढ्या पैसे काय काल जळणार आहे मा.
हा का
मग गॅसची टाकी संपली काहीच नाही घरात.
गॅस टाकी संपलं
संपली ना म्हणून तर तुमचं ध्यान झालं. ध्यान तर कोणाचंच नाही होत बाय. पहिला बाबुरावचं ध्यान येतं बाय.
हा का म्हणजे कोणी आहे का अजून
हा मग हा. कोण नाही. ऐन टायमाला येतात ना.
तर बरं गॅस टाकी संपलं बाबराव झाले तर तवाला हा?
आणि मग जीव खाऊ नाही घालीत का कधी मधी माझ्या घरी बोलीत नाही का तुम्हाला जेवायला?
म्हणजे आणलं का तोंडावर लगेच आता मी तो आहे म्हणूनच तू जेव घालते ना मला
मग? मग तुम्ही तर लगे माझ्या गॅसचं काढिता.
अच्छा तुला तर दोन महिने झाले तेव्हा दिलता ना बरोबर
हा मग आता काय मी काय मी बसले होते काय तरी संपायला गॅसमध्ये.
जाऊ दे मरू दे किती चार पाच हजार लागत आहे का बरं मी काय म्हणतो तुला पैसे देतो पण बँकेतून काढून देतो हा आता इकडे घरात नाही आणि जर घरात जर दिले ना पोरीनं मोजून राहते होईल राहते कपाटामध्ये हा.
चार पाच हजार रुपये लागतात. हा का? हम्म. पुरी. हा हा डाऊट करते. बरोबर आहे बरोबर आहे.
त्याच्यामुळे ना तुला मी हा.
पोरींसमोर कधी देत नाही याचे पैसे मला. तुमच्या घरात नको बाय मायामुळं तमाशा.
मग मग ते तर हे आपलं आहे ना कोणाला कळून द्यायचं नाही.
ऐका नाही. उगाच काय म्हणतात ना. हम्म.
एकदा पोरीचे लग्न झाले का मग तुला डायरेक्ट घरात घालतो भावाला तू टेन्शन नाही घेऊ.
हम्म. हा का?
आहे ना?
कसं सरळ?
हा.
हा का?
कोको चुको
बाबरा बोलत असं ना पोट धरून धरून हसायला येतं बाई.
ते आता काय ते आता असं आहे सारखं काय आता बायकोच करायची म्हणलं मग आता घरात घातली काय बायको केली काय
हा बरोबर आहे. चांगल्या साड्या बिड्या घेत जा जरा मला.
कारण की माली ना काय झालं माझ्या दोन्ही पुरी झाल्या आणि लवकरच मग माझ्या बायको वारून गेली ना गं.
हम्म. हम्म. हा ते आहे.
हा
जाऊन द्या ना मरू द्या आता बायकोचं काय घेऊन बसले तिचं काय नाव घेता?
हा.
बरं ऐका ना बाबूराव माझा घटस्फोट होऊन आहे ना सहा वर्ष झाली बरं का.
काय सहा वर्ष तरी तुझ्या गळ्यात घालती लायसन
हा. मग आता हे पा या गळ्यात लोकांची लाज गाज घालावं लागत. नाही तर लोक काय चांगले आहे का?
हा का
दौरे टाकतात मार अजून पण कुणी बाबूराव. पण दौरे दौरे डौरे काय म्हणते त्याला?
काय ठेवते
दौरे.
नजर ठेवतील आहे ना हा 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 तू दिसायला चांगली आहे ना हा.
नजर तुझ्या नजर टाकतात बरोबर आहे. मग मी भारीच आहे मग. मग?
बरं हो दे तो झालं ना सहा वर्ष हो दे पाहू आपण काय करायचं
मग? तुमची बायको मेल्या तीनदा तीनदा तेच तेच विषय ना काढू. मला राग येतो बरं का तळपायाच्या अंगणा माझ्या मस्तकाला जाती बाबूराव.
काय बाबराव आयला.
ते काय रे म्हणते
शांती तर डायरेक्ट घरी आली तो भले हा
आली ती इकडे कुठे गेली रानामध्ये कोणा काय मागायला मग इकडे बाहेर बसलो होतो मी
मग कुठे? काम पाहायला आले काम बाबूरावकडं. हा.
तिला वाटतं काही बाबराव का जाऊन यावं का काही कामधंदा पाहायला वाटतं
आईला पण लयच लैला मजनू सारखं प्रेम आहे रे तुमचं दोघांचं बी हा
बापरे यायला तू गागाट नको रे माझ्या पुरीमध्ये गपना हा अभ्यास
ए बाबा मोठ्या मोठ्या नको आरडू आरडा घासा कोल्हा.
अरे पण तू डायरेक्ट इथं इथे राहू घरी हा
तिने तिला तेच
मग त्याला काय झालं मग?
मग अरे तोया पुरी जरा शहाणा होय जरा पुरी लग्नाला आल्या तोया भल्या हा
सांगितलं म्हणलं ये जाऊ नको
ए येड्या खुल्लूम खुल्ला आहे आमचं. समजलं ना?
खुल्लम खुल्ला पर
हा.
ए खुल्ला खुल्ला काय वेडी
घरी इथं
पर घरी येते मी त्याच्या बाबूरावच्या. मी काय भेते काय तुला?
बाबू
कोणालाच भेट नसते मी समजलं ना?
मग आता काय विचार चाललाय लग्न करायचा विचार चालला काय
थोडा सायलेंट आवाज थोडा तू तुझ्या घसात काय खाल्लं होतं रे तू त्या टायमाला?
काय माहिती भाऊ काय खाल्लं होतं काय नाही
काय घातलं होतं आईने त्या तोंडात?
ए अगं गपना काय तू बरं मी काय आणतोय बंटी हे बघ आता तुलाही माहिती आहे ना माली बायको किती दिवस झाले तर माय नावीलाच येणार आहे मला काहीतरी पाहिजे ना साधन बरोबर की नाही बरं अबे आता पुरी मला शिकायचे पुरी एकदा लग्न करून दिलं त्यांच्या घरी जातील मग मला म्हातारपणाला भाकरी तुकड्याचं सोय करून घेतली पाहिजे ना हा चांगलं आहे बरं आहे ना?
ए अगं ए, नीट बोलला ए हा हाय ना हाय ना नाही साधन पाहिजे तुला हा नाही, साधन चांगलं गावशील तू हा तिला काय तुझ्याशिवाय कर्मा ना आणि तुला काय तिच्याशिवाय कर्मा ना हो एकदम भारी जिगड जमलं तुझे ना देखू तो चैन मुझे आता नहीं है एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है खरंच लायला मजनू सारखी जोडी बरं का तुमची मात्र पण
हा.
बाबा आमच्या नशिबात आहे वरूनच गाठ बांधलेली देवाने आमची येड्या तुला काय
हो
असं का?
माहिती मग तुला आहे का नाही कोणी गाठ
मग आहे जिगट पहिल्याची हा
आहे का
काजे बाहेर कोणाचा का आवाज येऊ राहिला एवढा
हम्म हा ना ग तेच ना.
कोणीतरी गाणे म्हणू राहिले चल बरं पाहून येऊ चल
हम्म, जायचं का बाहेर? काय ना वाचायच्या वेळेसच अं, हे मध्ये मध्ये हे करते आणि परत म्हणते वाचन पूर्ण नाही केलं.
बरं मी काय म्हणतो बंटी तू थांब आता इकडं दहा पंधरा मिनटं कारण आपली अर्चना आहे ना तिला आहे ना पोरगा पाहायला येऊ राहिला आपल्या गावातला तो अक्षय नाही का
बोल ना भाऊ. हा कोण रे पोरग हा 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 ते बागादारचं पोर आहे होय हा हा
हा हा कारण त्याच्या घरच्याला काही वेळ नाही तो म्हणा अं, येऊन जातो म्हणा मामा म्हणलं येऊन जा बरं का?
हा हा. नाही चांगलं आहे ते पोरग
नाही
दादा काय हे काय हे?
काय
काय गाणे बिणे चालले होते बाहेर लईच.
नाही नाही ये बंटी सांगायला आलता पाहुणा येऊ राहिला ना
हा ते जाऊ द्या हे काय
कोण
काम काम पाहिलं आहे का नाही
ए उठे तू काय मा बापा शेजारी बसलो उठ.
अगे मी काय ते तुला पोरगा पा ए थांबा ना ऐका मी काय आता ऐक ना अर्चना तुला पोरगा पाहायला येऊ राहिलाय
अगे हात नको लावू अंगाला हा.
मला
हा
काय?
अहो दादा शिकू द्या शिकू राहिले मी
हा शिक पण गावातला पोरगा आहे चांगला आहे हुशार पोरगा आहे हा तो
दादा तुम्हाला माहिती आहे ना मी शिक्षण माझं किती हे आहे म्हणून
आणि तोही चांगला शिकलेला पोरगा आहे गावातला आणि तो एकटा जेव राहिला पाहायला
दीदीचं लग्न.
हा.
ते जाऊ द्या इतकं गाणं कोण म्हणत होतं
तर ये स्वयंपाक पाणी करू लागायला बोलावली तर तुम्हाला आवरू लागेल ना
हा
का बरं गावात दुसरी बाई नव्हती का
आता
हिलाच काय बोलवायची साऱ्या दुनियात चालू बाई आणि हिला बोलावलं तुम्ही. हा
ते जाऊ द्या पांडू तात्या म्हणत होते तुमचं नीचं झिंगाट चालू आहे म्हणे पांडू तात्या हा आख्या गावात बोंब उठेल तुमच्या दोघांची काय हे घरी असं बोलीत नका ना जाऊ
कोण म्हणलं पांडुदाते म्हणला
अगे लोक काही पण बोलत आहेत लोकांच्या जिभेला हाड नाही
नाही तरी तिला मी म्हणलं होतं
ते जाऊ दे. त्या दिव
चालून बिलू बोलू नको जरा नीट बोलत जा तोंड सांभाळून तू बघ कशी
मला त्या दिवशी दाम्या काकाने बी सांगितलं.
हा
दाम्या काकाने सांगितलं तुम्ही गाडीवर घेऊन चालले होते ना हिला.
हा ती बाजारला गे- निघाली होती ना.
बाजारला नाही हॉटेलमध्ये घेऊन गेले होते जेवायला.
दादा तुम्हाला या हिशोबात का हे असं वागणं हा पुरे डोक्यावडलं झालंय तुमच्या
आणि ते जाऊ दे तिथे साडी घेऊन दिली हिला त्या दिवशी.
हा दिली तिला ना साडी नव्हती नसायला राहिली तर मग एक साडी घेऊन दिली ती
आणि कुशाला येईल आमच्या घरी येऊन ते येऊन इडक खुर्चीवर बसली मस्त आणि ते बी मा बापा शेजारी जस का मालकीन तू या घराची.
ए पूर्व जाऊ द्या हे बघा तुमचं आज नाही उद्या लग्न होईल जाऊ त्याला तरी कोण राहील मग हो हा हा
म्हणजे
आम्ही नाही का
तुम्ही लग्न झाल्यावर त्याला कोण तुकडे पाण्याची काय सवय आहे त्याच्यावली?
मी मा बापाला घेऊन जाईन मा संग
सांगा बरं.
हा
एवढं मोठं सगळं सोडून संपत्ती हा
पण मा बापाला या हिशोबात का
आणि मी मानावर इकडे घेऊन येईन मग बस.
तसं नका करू तुम्ही लग्न झाले का ते आपले त्यांचे त्यांचं बघून घेतील ते करतील लग्न हो.
का हो दादा
नवऱ्याच्या घरीच राहत असते इथे घेऊन नसते येत.
नाहीतरी काय आहे, तुमची आई तुम्ही जन्मले होते तेव्हाच वारली माहिती का हा तवर त्यांनी लग्न नाही केलं तुमच्यासाठी आता तुमचं लग्न झालं म्हणजे तो मोकळा झाला
हा मग का हो दादा मग त्यालाच करायचं ना ती किती बोलते आम्हाला.
लोक.
ये.
या, या. पाहुणा आला पाहुणा आला
हो राम राम अक्षय कुमार
हा. ब- बसता का पाहुणे हा.
अ, नाही नाही राहू दे उभं आहे हे.
बसा ना.
या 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 इकडे नाही नाही बस
नाही म्हणलं आता ते घरचे जरा काम होतं ते हा फोन केला ना त्यांनी
हा हा कळालं मला हा कमर हो ते म्हणा स्वतः एकटाच पोरगा येणार पण आमचा तर त्याला पाहू द्या पो पोरगी म्हटलं बरं
हा हा
अक्षा तू इथं?
आणि मग घरच्यांना मी सांगितलं की मला तिथली मुलगी आवडते बाबूरावची म्हणून आलो ना अगं खरंच तू शपथ हा
खरं का खोटं? खरं ना? बरं. सांग ना बापाला मग.
मग जसं नाही बरं मी काय म्हणत होतो मामा अं, गावात ऐकून होतो तर तुमचं आणि शांतबाईचं पण आज समक्ष बघितलं बरं का हे
काय काय हा. काय
ए काही काय बोलतो? तसं काही नाही माझ्या बापाचं.
म्हणजे तुमच्या पण कानापर्यंत आले काय खबर
अख्ख्या गावात बोबाट आहे
हा ते फक्त म्हणायला लोकांना काय लागतं?
आपण आम्ही आज समक्ष बघितलं बरं झालं माझे आईबापने आले ते म्हणले असते, हे कसं आहे असं आणि कसं तू इथं
दिसतं तसं काही नसतं.
असं थोडी आहे ती आली आमची तर कामाला आली ती
हे बघ अक्षा.
कामाला आहे का
हे बघ हे बघ अक्षा.
ए भाऊ तसं काही नाही मी काम पाहिलं आलते इथं तसं काही नाही उचलायची जीवन लावायची टाळूला
हा का नाही
मी काय म्हणते वनवाशी बाई आहे. आली बसली म्हणजे काय लगेच तसं काय होत नाही.
मग मी मी तेच म्हणतो तसं काय होत नाही पण गावात चर्चा चालू आहे तसं
पण मला सांग जर या जागी जर मीच नसते आणि दुसरी पोरगी असेल तू तिलाच पाहायला आला असता मग?
नाही नाही कसं मला माहित होतं सगळं मी आता जातो बघतो लक्ष ठेवीत असतो तुझ्यावर हं.
हा ना?
दिदे तो काही झिंगाट चालू आहे काय
बरं झालं हा. मग याचा माझा कॉलेज दहावीपासून लफडं चालू होतं.
बरं मी काय म्हणतो अं, मुलगी पसंत आहे मला हा
हा पसंत आहे का
मला पण मुलगा पसंत आहे दादा.
हा ना?
हा.
हम्म
बर
लय झटकपट झालाय आमची पसंती
मग त्याच्यात काय आलं आवडली
मग पोरगा गावातला आहे ना ग काय
हा मी बघत असतो ना
हा.
मग दादा मी काय म्हणते आता यायचं जमलं तुमचं जमलं आणि मी काय बिघडवलं
हा हा.
म्हणजे?
अगं
मग बरोबर आहे माझं लग्न
हा मग करू ना तू कुठे लगेच वयात आली?
हा
तो
वयात आली म्हणजे अठरा साडे अठरा झालं मावालं
तिला घाई झाली लग्नाची.
अजून अर्ध वर
अरे नाही बरोबर आहे तिला अर्थ बहिणीचं हो राहिलं मग आता मग मी एकटी काय करणार घरात मग तिचंही करून टाकू आपण पाहतो मी एखादा
हा. ते पण आहे.
आणि आहे आहे तुला आहे ना वर देऊ
आहे?
कुठं आहे
गुरं वाळणार आहे चालन का
मुर्द्या बशील आता तिकडे नाही नाही मला तर नाही चालणार
हा मग मेंढ्या मेंढ्या चारणारा
ओ तुम्ही का मला असे तसे समजताय का पाव दादा मला नाही चालणार गो मेंढ्यावर
ए बट्टे अरे मेंढ्यावाला नको पाहू ना एखादा
बर थांब शाडा शाडा वाळणारा
काय नाही नको
शारडा वाळणारा
अहो मी काय म्हणते एखादा चांगला शेतकरी बघा तसं तिला शेतीची लय आवड आहे.
हा
नाही शेतकरी आहे ना मग आहे ना एक
हाय का म्हणजे या तुम्ही स्थळ घेऊन मी की लग्न करून घेईन हा पण
करशील ना पण
पण अं, मी काय म्हणते दादा ऐका ना मग आम्ही दोघी लग्न करून जाऊ तुम्ही एकटे राहाल. मग घ्यायच्या संग लग्न करून.
हा?
हा मग काय एकटं राहण्यापेक्षा बरं आहे ना मग जोडी.
हा ती अशी कामाला आली होती कामाला तिला लावायचे आणि पैसे द्यायचे त्याच्यापेक्षा तीच आपल्या घरी आली का पैसे द्यायची गरज पडत?
म्हणजे मा बापाला खाय प्यायची सोय होईल ना.
हा खायची प्यायची सगळी सोय आहे.
काय झालं तुम्हाला एक सांगू का आता तुमचं लग्न होणारच आहे बरोबर पण मी त्याच्या आधीच सावध राहिलो मी आधीच लाईन लावून ठेवली मावली
हा.
हा
किती आतल्या गाठीचे निघाले दादा तुम्ही तुम्हाला काही लाज आहे का म्हणजे आमचा तुम्ही विश्वासघात केला
नाही तसं नाही काय बाई. नाही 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 तसं नाही आता तुम्हीच म्हटलं ना स्वतः घ्या लग्न करून
नाही नाही बरोबर
पण आम्हाला काय माहित तुमचं आधीपासून झिंगाट होतं म्हणजे लोक म्हणतात ते बरोबर म्हणते
नाही या बाय असा कोणताच बाप सांगणार नाही तुम्हाला पुरी हो.
मग मी काय म्हणत
पण मी म्हणून सांगू राहिलोय
मनातलं सांगितलं मनातलं हम्म.
बरोबर
तर कसं आहे तुमचंही चांगलं कल्याण करतो आणि माझंही कल्याण होईल मला कोणी म्हातारपणाला तुम्ही गेल्यावर बरोबर आहे की नाही
हम्म.
नाही
मी काय म्हणते तू आता कर माझ्या बापासोबत लग्न पण माझा बाप थोडा अजून म्हातारा झाल्यावर लगेच दुसरा पाहू नको मग
मी नाही पाहिलं ते आम्ही आमचं पाहू काय करायचं आणि काय नाही
हा
ते माहिती आहे अख्ख्या गावाला
हा
हा.
बरं जाऊ दे आता मग भांडू नका बरं मी काय
तोरण नका चालू
बरं पाहुणे का का किती तारीख काढीत मग
म्हणतो मग आता घरी जाऊन विचारतो ना मग
आ- तुमच्या आई वडिला बापाला सांगा आईला सांगा
हा
दादा.
पोरगे पास म्हणून हा.
मी काय म्हणते अं, एवढ्या चार दिवसाचं उरकून घेऊ हा
लगेच का
आ, दादा त्याच्या पाय पेक्षा खर्च पाणी करायच्या ऐवजी दहा कोर्टामध्ये द्यावा कोर्ट मॅरेज करून संपला विषय
हा मग
यायचं का हा मग काय रजिस्टर केलं चालेल तुम्ही मग काय
हा
पैसे नाही लागायचे लय.
काय याच्या करू तुम्ही दोघं
चार दिवसात करू मला काय घाई नाही लगेच एवढी
हा हा
असं आहे का बर
हा
तसं आम्ही भेटत राहतो म- म्हणजे भेटायला
हा?
म्हणजे आता भेटाल आम्ही
तर हा
हा हा भेटत जा ना भेटत जा
हा
नाही एका शाळेत म्हणल्यावर भेट
भेटत राहते कॉलेज जायचं
हा या आधी भेटलो आम्ही लय वेळा
हम्म.
लईच चालू निघले दाजी
होय का शाळेत जात होते का शाळेच्या मागे जात होत्या
ते घेऊ आमचं आम्ही बघून तू नका एवढं खोल पाण्यात जाऊ
आईला सगळे झिंगट बी येत हा आणि लग्न जमले राव तुमचे
माझं राहिलं ना आता
अरे तो आहे मी लावून देईन ना लग्न
लवकर आणून तो शेतकरी कोणता आणून राहिले तो
लगेच कर बाबराव
हम्म
उरत होते धडधड लाली गालावर आली
आली गालावर आली अंगात
आली झालं या वधीर झालं या
आता आबीर झालं या मग बधीर झालं या
आणि तुझ्याच साठी बनून बछडू माग आलो या हाय उडते डिंगत पळतय चिकट रंगत आलं
झालं या झालं या
झालं
या झालं जिंग जिंग
टिक टिक टिक
जिंग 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 जिगाट जिंग जिंग
जिंग जिंग जिंग जिंग
टिक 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 टिक
जिंग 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 जिगाट जिंग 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 जिगाट जिंग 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 जिंग
जिंग जिंग जिंग जिंग
दादा
चला
हा?
तुम्हाला एवढा आनंद झाला माझ्या लग्नाचा
हा मग तुला लागणार किती आनंद होईल ना
हा
मग तुमचं जिंगाट झालं ना आता चला
ब
मला भारी वाटलं तुम्हाला सगळ्यांना डान्स करताना बघून
हा ना?
हा. तू- बरं मी काय म्हणतो लवकर जातो घरी तारखाचं बघतो हा येऊ का
हा तारखा बिरखा बघा पाहुणे हा
कपडे बिपडे घेऊन बाय
हा.
अगं बाई किती खुश आहे
हं.
मग आता तुमचं बी लग्न होत तर थोडं लांबच राहतो मी बी
हा मग आता
हा. तू ये आता हा?
येऊ का
आता राहते की इकडं आता
हा मायपुरी मायपुरी घरी का मग मी तुला आणील हा जा तू
लवकर जा काय
तवर दम काढावा
हा जा.
येऊ का हा काही नको बोलू.
हा व जा नीट
हा मग आता तवर दम काढावा म्हटलं मी
बबलू तात्या
येतो मी तुला सुरीक बघा हा
भाऊ.
हा
चांगला
एवढ्या पुर
डायरेक्ट डायरेक्ट
शेतकरी नवरा बघा तू
बरं का भाऊ
बुंदी खायला
हा बागा तो राव आयला तुझ्यासाठी बाबूराव काही बी हो तू जोडीदार आहे आपल्यावर हो तुझ्या पोरीसाठी ल- बघतोच लगेच
एवढ्या पुरीला पाय बरं का नवरा तेवढा हा
हा हा हा
उद्या सोयरी घेऊन येतो.
जा मग आता.
ये ये तू ये बरं मी जाऊ दे खाऊ दे गे
बुंदी खायला पिसाळेल बरं कधी
हे असं नाही बोलू माझ्या
तुला नवरा पाहू राहिला तो आज काय करते काय तू ये तोंडा.
उपकार करून राहिले का अख्ख्या गावाला बाहेर?
पाहिजे मार खाती हा
अख्ख्या गावाला पाहिले त्यांनी मला एकटीने पाहून राहिले आणि
हा
माझा
तुम्हाला बायको पाहून दिली तुमची मग तुमची तुम्ही पाहिली का
कोणा चरगाच पाहिजे ती बाय मी पटवली का
हो पटवले
हा ना? हा.
हा. मग दा- अगे दहा बारा वर्षापासून आप- मावाला ते
दादा काय कमी नाही
यो बाबो मग तवाच करायचं ना.
ती डायरेक्ट घरी आली म्हणून तुम्हाला माहित झालं
मग तवाच करायचं ना लग्न
हा, तू कसं मला तुमचं लग्न केल्याशिवाय मला करता येत नव्हतं ना ग
मग तुम्ही दहा वर्ष कसे काढले तिला कुठे भेटत होते तुम्ही
मग असेच असेच कुठं बाहेर जायचं कुठे का बाजारला यायला गेलं का तिकडं घेऊन जायचं कुठे
बरे तुम्ही तर लय आतल्या गाठीचे निघाले पण खरं आहे.
कस काय चला करा चला काय विचारता दादाला चला
हा.
चला ये.
मग बरोबर आहे मग आम्हाला नाही मग कोणाला सांगणार तुम्ही?
विचारा हो तुम्ही असं चला हा.